हाय गाईज, आपण आता निघालेलो आहे अं, किल्ले तुंग उर्फ Kathingad.
तुंग.
हाय.
पुढे फोन पहा हो.
अगदी पुणे जिल्ह्यामध्ये पुण्याला लागूनच एक साठ किलोमीटर अंतरावरती जर आपण आलो तर नजीकच्या किल्ला किल्ला तिकोनाच्या बाजूला एक अकरा किलोमीटरवरती हा तुंग म्हणून किल्ला आपल्याला आढळतो. त्याचं पूर्वीचं नाव आहे Kathingad पण होतं. आपण बघू शकता आता आपण हा वरती जो तुम्हाला दिसतो हा Kathingad आहे किंवा तुंग किल्ला आहे. आपण याची चढाई थोड्याच वेळात चालू करणार आहोत आता. गड चढल्यानंतर गडाच्या सुरुवातीला आपल्याला खाली एक हनुमानाची मूर्ती दिसते आणि तसं आपण वरती आलो की गडाचं मध्यभागी आल्यानंतर हे पहारेकऱ्यांसाठी राहण्याची व्यवस्था असते प्राचीन काळामध्ये, हे आपण बघू शकता. गडाच्या प्रवेशद्वारावरती आल्यानंतर आपण जर बघितलं तर सुंदरसा असे दरवाजा बघू शकता आपण. त्याच्यानंतर ना जो बुरुज आहे गडावरती चढण्यासाठी आपण बघू शकता, हा बुरुज एक ऐंशी अंशाच्या काटकोनामध्ये आपण ते बघू शकता त्या बुरुजाला. आणि आपण आता त्याची चढाई करणार आहोत.
चलो रेडी. जा. कोणती भीती? ही भीती का?
चालू आहे का?
हम्म.
गडाचा पहिला दरवाजा आपण वरती पार केल्यानंतर लगेचच दुसरा दरवाजा लागतो आणि ह्या दरवाजाची रचना आहे ही जिबीच्या प्रकारची रचना आहे, जेणेकरून आतमध्ये काय हालचाल चालली हे शत्रूपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे महाराजांनी हे दरवाजा बनवताना जिभेच्या आकाराचा बनवला, जेणेकरून प्रतिस्पर्धी हल्ला जरी करत शत्रू तर शत्रूला आतमध्ये काय चाललंय हेच काही गोष्टी कळत नाही. तर आपण त्या दरवाजाची रचना बघू शकता. गडावरती आल्यानंतर आपण बघू शकता की हे राजवाड्यांचे भग्नावस्थेत पडलेले राजवाडे हे बघू शकता आपण. त्याच्यानंतर ना जर थोडंसं समोर गेलं तर इथं महादेवाचं एक मंदिर आहे आणि आणखी समोर जर गेलं तर आपल्याला हा समोर बघा तर दिसतोय तो झुंबर समोर जे दिसतो तो बालेकिल्ला आहे. अतिशय कठीण आणि उंच चढाई आहे. आपण आता त्याची चढाई करणार आहोत.
हो.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री श्रीमान श्री राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.